नमस्कार, मी मासूम शेख. आपण पाहत आहात Namotv Newslive. Udayagiri Lions नेत्र रुग्णालय उदगीर व शिवसेना शाखा हडोळती यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हडोळती येथे मोफत नेत्र तपासणी व माफक दरात शस्त्रक्रिया शिबिर तसेच मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन शिवसेनेचे अहमदपूर तालुका प्रमुख दत्ताभाऊ हेंगणे यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक लातूर ग्रामीण जिल्हा प्रमुख बालाजी उर्फ अजित रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरास जिल्ह्यातील तालुका प्रमुख व शहर प्रमुख व शिवसैनिक उपस्थित होते. या शिबिराचा हडोळती येथील नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरास संबोधित करताना ग्रामीण जिल्हाध्यक्ष बालाजी उर्फ अजित रेड्डी.
आज हडोळतीमध्ये जवळपास तिसरं चौथं वर्ष आहे. खरोखरच मी जिल्हा प्रमुख या नात्यानं दत्ताभाऊ हेंगणे यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, कारण बाळासाहेब ठाकरेच्या शिकवण्याप्रमाणे 80% समाजकारण, 20% राजकारण या माध्यमातून आपण या हडोळतीतील भागातील जनतेची डोळे रोगनिदान शिबिराच्या माध्यमातून आपण जनतेची सेवा करत असतात. खरोखरच एक आपण एक चांगला उपक्रम लायन्स क्लब आणि शिवसेनेच्या माध्यमातून घेत असताना कौतुकाची बाब आहे की प्रत्येक वर्षी शिबिर घेणं हे खरोखरच एक कौतुक आहे. आज मला सांगायला आनंद वाटतो गुट्टे मामा की माझे जे तालुका प्रमुख आहेत, प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्याच्या माध्यमातून लायन्स क्लबच्या सहकार्याच्या माध्यमातून नेहमी आम्ही प्रत्येक ठिकाणी शिबिर घेण्याचं आम्ही नव्हे ते काम करत असतो. राजकारण येतंय जातंय, पण आम्हाला जे बाळासाहेब ठाकरेंना शिकवण दिलेली आहे की बाबा जनतेची सेवा करा. निवडणुका संपल्या की लोक मतं मागण्यापुरतं आपल्याकडे येत असतात, पुन्हा निवडणुका झाल्या नंतर कोणी येत नाही, फक्त येते जनतेच्या कामाला उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना कामाला येत असते. आज कुठल्याही जनतेचं काम असू द्या, शिवसेनेच्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम करत असतो. आज गेले 7-8 महिने झालं तालुका प्रमुख म्हणून हडोळतीला मान दिलेला आहे. विलास पवार यांनी सांगितलं की बाबा बालू आम्हाला हडोळतीला तालुका प्रमुख द्या. ते ग्रामपंचायत सदस्य सध्या आहेत मामा, खरोखरच त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. त्याच्यामुळे आज त्या तालुका प्रमुख पदापर्यंत पोहोचलेले आहेत त्यांनी.
आणि तुमच्यात आणि माझ्यात वेळ न घेता रुग्णांनी ह्या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती करतो. परत एकदा सर्व टीमचं, अजय पवार, त्यांचे जे सहकारी आहेत, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. पुढील कार्यात त्यांना शुभेच्छा देतो. जाता जाता दत्ता हेंगणे यांचा एक दोन दिवसापूर्वी <clears throat> वाढदिवस झालाय. आपण वाढदिवस आणि साहेबाची जयंती योगा त्यांचा असा आहे की प्रत्येक वेळेस कार्यक्रम, आज तुमची तारीख न भेटल्यामुळं थोडं शिबिर 2 दिवस लांबलेलं आहे. पुढल्या वेळेस आपण त्या वाढदिवसाचं आणि आपलं बाळासाहेब ठाकरे जयंतीच्या निमित्ताने एक सांगड घालून आपण अजून मोठ्या प्रमाणात शिबिर हे तालुका प्रमुखाला एक सूचित करतो की आपण प्रत्येक वेळेस अहमदपूरला घेत असतात. आज तुम्ही हडोतीला तर घ्या, नाही म्हणत नाही. एक तालुका प्रमुख असल्यामुळे आपण तालुकास्तरीय एक अहमदपूरला एक शिबिर घ्यावं सूचना करतो. आणि डॉक्टर साहेब, आपण सध्या वेळ द्या आणि आम्हाला ते तुम्हाला फोनवर बोलल्याप्रमाणे जास्तीत जास्त मोफत आम्हाला शिबिर कसं करून देता येईल यासाठी सध्या आपण प्रयत्न करावं. कारण आम्ही कुठली अपेक्षा न ठेवता जनता हे गोरगरीब जनतेचं आम्ही काम करत असतो. डॉक्टर साहेब, आज अनेक रुग्ण आहेत की त्यांना पैसे द्यायला कोणी तयार नसतात. अनेक आजच्या युगामध्ये आई वडिलांना पोसत नाही डॉक्टर साहेब, त्यांच्याकडे पैसे कुठले आले ह्याची सध्या तुम्ही कल्पना आपल्या वरिष्ठाला द्यावं ही विनंती करतो. हे रिअली कंडिशन घटना आहे मामा. आज अनेक पालक गेल्या वेळेस इथल्या शिबिरामध्ये आपण चर्चा केली, ते एक व्यक्ती म्हणत होता, माझ्याकडे एक रुपया नाही, माझा मुलगा तपासत नाही, मला कोणी तपासत नाही, तुम्ही करा. नाही नाही, ह्याला वांजळवाड्याला झालेली घटना. म्हणजे अशा अनेक घटना होत असतात ह्याच्यामध्ये. तर आपलं सहकार्य डॉक्टर साहेब निश्चित येणाऱ्या काळात 100% लाभल ही अपेक्षा करतो. एवढं बोलून माझं भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.